तुमच्या वाढदिवसाचे हे सुखदायी क्षण तुम्हाला सदैव आनंददायी ठेवत राहोत आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी तुमच्या हृदयात सतत तेवत राहोत, हीच मनस्वी शुभकामना. नवापूर तालुक्याचे कर्तव्यदक्ष तसेच सर्वांचे लाडके आमदार श्री शिरीष नाईक यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक हळदाणी ग्रुप ग्रामपंचायत सदस्य सुभाष गावित, योहावन गावित, सुनंदा गावित, सुनंदा नितुल गावित, मीता गावित, सतीश गावित, इलामजी गावित, फिलोमन गावित, अमित गावित, विकास गावित, प्रफुल्ल गावित, रामा गावित, नंदनी गावित, प्रीती गावित, प्रियंका गावित.